अमेरिका एका खंडातलं युद्ध थांबवू पाहत आहे, मात्र स्वतःच्याच खंडात युद्ध सुरू करणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अमेरिका आणि लॅटिन अमेरिकन देश व्हेनेझुएला यांच्यातला तणाव काही केल्या कमी होत नाहीये. दोन्ही देशांचे प्रमुख हट्टी, हेकेखोर म्हणून प्रसिद्ध. याच दोघांना एकमेकां याच दोघांनी एकमेकांविरोधात दंडही थोपटले. ट्रम्प यांचा आरोप आहे व्हेनेझुएलामधून अमेरिकेत ड्रग्ज तस्करी होते, तर व्हेनेझुएलाच्या मादुरोंना हे आरोप मान्य नाहीत. खरं म्हणजे अमेरिका कायम अमेरिका खंडात मोठ्या भावाच्या थाटात वागत आलाय. लॅटिन अमेरिकन देशांशी त्याचे आर्थिक, व्यावहारिक, सामाजिक आणि राजकीय संबंधही बरेच खोलवर आहेत. त्यातही या देशांमधल्या राजकीय स्थितीत अमेरिकेनं अनेकदा कळत नकळत हस्तक्षेप केलाय. सध्या व्हेनेझुएलाच्या राष्ट्राध्यक्षांविरोधातही अमेरिका अशीच एक मोहीम राबवत असल्याची शक्यता आहे. अमेरिका आणि लॅटिन अमेरिकन देश व्हेनेझुएला यांच्यातला तणाव सातत्यानं वाढतोय. येत्या काही दिवसांत व्हेनेझुएला विरुद्ध एक नवीन कारवाई सुरू होण्याची शक्यता वर्तवली जातीये. ट्रम्प प्रशासन व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो यांच्या विरुद्ध मोठी कारवाई करण्याच्या विचारात असल्याचं काही अमेरिकन अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. ही कारवाई गुप्तरित्या सुरू होऊ शकते. हे पाऊल कधी उचललं जाईल किंवा ते किती व्यापक असेल याबाबत मात्र अद्याप संभ्रम आहे. मात्र ट्रम्प प्रशासन व्हेनेझुएलाबाबत विशेषतः अध्यक्ष निकोलस मादुरोंविरोधात खूप गांभीर्यानं विचार करतंय, तसे संकेत खुद्द ट्रम्प यांनीच दिलेत.
That I don't rule out anything. We just have to take care of Venezuela. They dumped hundreds of thousands of people into Nobody knows better than this young lady right here.
नाही, मी कोणतीही कारवाई नाकारत नाही. मला केवळ व्हेनेझुएलाबाबत ठोस निर्णय घ्यावा लागेल. गेल्या कित्येक वर्षांपासून त्यांच्या देशातून लाखो लोक आपल्या देशात येत आहेत.
She's done an incredible job with Tom Homan. All you people are amazing.
तुरुंगातून कैदी ते आपल्या देशात धाडतात.
So we have a tight border right now, no problem.
माझ्यापेक्षा तुम्हाला Christie Noam आणि Tom Homan अधिक चांगली माहिती देतील.
But we had millions of people pouring through. A year ago, we had millions of people border, and many of them came from Venezuela, including Tren de Aragua.
आपली आणि त्यांची सीमा फार लागून आहे. सध्या आपण फार कठोर कारवाई करत आहोत. अनेक ड्रग्ज तस्कर आपल्या देशामध्ये वर्षभरापूर्वी आले आणि ती train day Aragua तर फार भयानक टोळी आहे आणि ती ट्रेन डे अरागुआ तर फारच भयानक टोळी आहे.
They came in. And I guess what I'm hearing, Christy, is that's a really dangerous, really dangerous. Is that accurate? I mean, they're worse than M S thirteen.
अलीकडच्या आठवड्यात अमेरिकन सैन्यानं कॅरेबियन प्रदेशात मोठ्या प्रमाणात जहाजं, विमानं आणि सैन्य तैनात केली आहेत. त्यामुळे दोन्ही देशांमधील संघर्षाची शक्यता वाढली आहे. हे सैन्य कॅरेबियन समुद्रात तैनात करण्यासाठी अमेरिकेनं कारण दिलंय ते व्हेनेझुएलामधून अमेरिकेत होणाऱ्या ड्रग्ज तस्करीचं. गेल्या काही महिन्यात अमेरिकन सैन्यानं व्हेनेझुएलाच्या डझनभर बोटींवर कारवाई करत त्या बुडवल्या. त्यात व्हेनेझुएलाच्या ऐंशी नागरिकांचा मृत्यूही झाला. या बोटींमधून मोठ्या प्रमाणात ड्रग्ज तस्करी होत असल्याचा आणि या तस्करांना खुद्द अध्यक्ष मादुरो यांचाच पाठिंबा असल्याचा अमेरिकेचा आरोप आहे. मात्र मादुरोंनी हे आरोप फेटाळून लावलेत. हा अमेरिकेचा व्हेनेझुएलावर नियंत्रण मिळवण्याचा डाव असल्याचा आरोप मादुरोंनी केलाय.
त्यांचा वसाहतवाद नवाच विचित्र नरेटिव्ह पसरवतोय. त्यांना माहिती आहे की मादुरोकडे सामूहिक संहाराचे अस्त्र नाहीत. ते देखील सिद्ध करू शकलेले नाहीत की इथं जैविक किंवा रासायनिक संहारक शस्त्र आहेत. त्यामुळेच ते नवा बहाणा शोधतायत, खोटे आरोप करत सुटलेत मला सत्तेतून बाहेर करण्यासाठी. त्यांच्या आरोपांवर त्यांच्या लोकांचाही आता विश्वास नाही.
अमेरिकेचे संरक्षण विभाग पेंटागॉन आणि गुप्तहेर संस्था सीआयए या विषयावर भाष्य करण्यास टाळाटाळ करत असले तरी अध्यक्ष ट्रम्प ड्रग्ज तस्करी थांबवण्यासाठी आवश्यक असलेली सर्व शक्ती वापरण्यास तयार आहेत असं व्हाईट हाऊसनं म्हटलंय. गेल्या काही महिन्यांपासून कॅरेबियन सीमध्ये अमेरिकेच्या लष्कराची उभारणी सातत्यानं वाढतीये. अमेरिकेची सर्वात मोठी विमानवाहू युद्धनौका जेराल्ड आर फोर्ड, अनेक युद्धनौका, एक आण्विक पाणबुडी आणि एफ थर्टी फाय विमानांसह तैनात करण्यात आली आहे. अमेरिकेच्या फेडरल एव्हिएशन एजन्सीनं व्हेनेझुएलावरून उड्डाण करण्याविरुद्ध इशारा जारी केल्यानंतर परिस्थिती अधिक तणावपूर्ण बनली. व्हेनेझुएलाच्या हवाई क्षेत्रात लष्करी हालचाली वाढल्या आहेत आणि जीपीएस सिस्टीममध्ये हस्तक्षेपासारख्या समस्या आढळून आल्या आहेत, त्यामुळे उड्डाणांना धोका निर्माण होऊ शकतो असं एफ ए एचं म्हणणं आहे. जरी व्हेनेझुएलानं कधीही नागरी विमानांना लक्ष्य केलं जात नसल्याचं सांगितलं असलं तरी एफ ए एच्या इशाऱ्यानंतर अनेक आंतरराष्ट्रीय विमान कंपन्यांनी व्हेनेझुएलाकडे जाणारी आणि येणारी उड्डाणं रद्द केली आहेत. अमेरिका सोमवारी व्हेनेझुएलातील कार्टे डेलॉस सोल्सला परदेशी दहशतवादी संघटना म्हणून घोषित करणार आहे. अमेरिकेचा आरोप आहे की मादुरो हा या संघटनेचा नेता आहे, मात्र मादुरो हा दावा जोरदारपणे नाकारतायत. दरम्यान अमेरिका आपल्याला सत्तेतून दूर करण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा मादुरो यांनी केलाय. तर दुसरीकडे दोन्ही देशांमध्ये वाटाघाटी देखील सुरू आहे. मात्र या चर्चेमुळे तणाव कमी होईल की अमेरिकेच्या नियोजनात काही बदल होतील हे मात्र सांगता येत नाही. अमेरिकेनं मादुरोंच्या अटकेसाठी बक्षीस देखील पन्नास दशलक्ष डॉलर्सपर्यंत वाढवलंय. अशातच अमेरिका आपल्याला सत्तेतून बाहेर काढण्याच्या तयारीत असल्याचा दावा मादुरोंनी केलाय. त्यांची ही भीती अगदीच अनाठाई नाही. मागील निवडणुकीत मादुरोंचा विजय झाल्यापासूनच अमेरिकेनं या निवडणुकीवरच आक्षेप घेतला. अमेरिका आणि व्हेनेझुएला यांच्यातला हा तणाव याआधी सुद्धा होता, कारण व्हेनेझुएला अमेरिकेच्या वर्चस्वाला भीक घालत नाही. व्हेनेझुएलाचा अमेरिकेवर फारसा विश्वास नाही. माजी अध्यक्ष ह्युगो चावेज यांच्यापासून सध्याचे अध्यक्ष निकोलस मादुरोंपर्यंत सर्वच जण अमेरिकेला साम्राज्यवादी शक्ती मानतात. अमेरिकेनं मादुरोंना जगातील सर्वात मोठा ड्रग्ज तस्कर म्हणून घोषित केलंय. व्हेनेझुएलाच्या तेल व्यापारावर नियंत्रण ठेवण्यात अमेरिकेला अपयश आलंय. कॅरेबियन समुद्र आणि अटलांटिक महासागरातील तेल व्यापाराच्या मार्गावरील व्हेनेझुएलाचं नियंत्रण अमेरिकेला खुपतं. मात्र शेजारी राष्ट्र जगातील महासत्ता असली तरी व्हेनेझुएला त्याला भीक घालत नाही हे अमेरिकेचं दुखणं आहे आणि त्यावर कायमचा तोडगा काढण्याच्या नादात अमेरिका व्हेनेझुएलावर आक्रमण करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमेरिकेची तयारी, अमेरिकेचे इशारे तरी हेच सांगतात. Bureau report, N D T V Marathi.